नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहरातील राजगोपालचारी उद्यानात सुशोभीकरणासह नवीन खेळणी आणि विविध प्रकारचे साहित्य उभारण्याची कामे सुरू करण्यात आली आहेत. यामध्ये मागील दोन दिवसापासून उद्यानातील हिरवळीवर प्राण्याच्या प्रतिकृती बसविण्यात आल्या असून या प्रतिकृतीने चिमुकले भारावून जात आहेत. राजगोपालचारी उद्यानात विविध प्रकारच्या खेळणीची दुरवस्था झाली आहे. मनपाच्या यंत्रणेकडून राज्यातील विविध ठिकाणी असलेल्या उद्यानातील सुविधांचा आढावा घेऊन या धर्तीवर राजगोपालचारी उद्यानाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. यामध्ये नवीन आकर्षक खेळणीशिवाय वेगवेगळ्या प्रकारचे वस्तूचे स्टॅच्यू उभारले जात आहेत. सध्या नवीन कारंजा, विहीर आणि हिरवळ असलेल्या परिसरात वाघ, सरडा, भालू, गोरिला अशा प्रकारचे स्टेज स्टॅच्यू उभारले आहेत. प्राण्याच्या प्रतिकृती परिसरात चिमुकले फोटो सेशनसुद्धा करीत आहेत. ज्या उणिवा बाकी राहिल्या आहेत त्या भराव्यात व नागरिकांना याचा आनंद मिळावा यासाठी महानगरपालिकेने याकडे लक्ष द्यावे असे नागरिकातून बोलले जात आहे.
हे खाली बसा, खाली उतरे खाली. नमस्कार, Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. आज आपण राजगोपालचार्यमध्ये आलेलो आहेत. या ठिकाणी आज रविवार, आज मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला, नागरिक, बालगोपाल या ठिकाणी आनंद घेण्यासाठी येत असतात. आणि आज आपल्यासोबत काही असेच या ठिकाणी नागरिक आलेले आहेत, महिला आलेल्या आहेत आणि काही बालबच्चेसुद्धा या ठिकाणी आहेत. या गार्डनचा त्यांनी आनंद घेऊन आता ते घरी निघत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की काय वाटतंय तुम्हाला, काय राजगोपालचार्यमध्ये काय समस्या आहे, काय असाय पाहिजे मुलांचं. तुम्ही बोला. हा, तुम्ही.
राजगोपालचार्य उद्यान आता जे नवीन नवीन खेळणे ले लेकराला आलेले आहेत ते सर्वात चांगले आहेत. गोरीला आलेला आहे, सिंह आलेला आहे, आणखी भरपूर इथं खेळणे आलेले आहेत. ल- त्याच्यावर लोक फोटो वगैरे काढत आहेत.
हां,
पण महानगरपालिकेशी एवढं निवेदन आहे की ज्याप्रमाणे तुम्ही चांगले चांगले खेळणे आले त्याचप्रमाणे घसरगुंड्या वगैरे हे पण दुरुस्त करायला पाहिजे, जेणेकरून लहान लेकरांना ते लागणार नाहीत, त्याच्यावर काही इजा होणार नाही लोक ले लेकरांना, जेणेकरून आणखी त्याच्यात डेव्हलप केलं पाहिजे. आणि इथले जे फवारे वगैरे जे आहेत ते पण चालू करायला पाहिजे.
तुम्ही म्हणजे प्रत्येक वेळेस येता का गार्डनला?
हो, येतो दर रविवारी. तर एक असतं, कारण की लेकरांना सुट्टी असते, शाळेला सुट्टी असते, त्यामुळे एन्जॉयसाठी आम्ही इथं येतो.
तुम्हाला काय वाटतंय की काय सुधारणा करायला पाहिजे नेमकी, काय याच्यामध्ये नवीन एक समजा पुणे, औरंगाबाद, नागपूर, मुंबई अशा ठिकाणचे जे गार्डन आहेत अशा ठिकाणचं स्वरूप आलं पाहिजे का?
त्याच्यात कसं आहे, पुणे, औरंगाबाद ह्याच्यात ह्याच्या तुलनेत परभणीमध्ये कसं आहे, हे हे जे आपले सोलारचे जे लाईट आहे, अंधार जो पडतो त्याला आणखी तेवढं लाईट वगैरे लायला लावायला पाहिजे. त्याच्यानंतर खेळणी, मी जसं सांगितलं, खेळणी दुरुस्त करायला पाहिजे.
धन्यवाद.
ऐसा है कि मतलब जो घसरगुंडी, झूले लावले ते बच्चे पडून जाते, तो उन वहाँ पे थोड़ी व्यवस्था ऐसी करना चाहिए जैसे कि पूना में बच्चे गिर भी जाए तो उनको लगती नहीं है.
अच्छा,
ऐसी वजह से मतलब ऐसी फर्शी या कुछ ऐसा कुछ नीचे लगाना चाहिए तो बच्चा डरेगा भी नहीं और प्रोग्रेस होती रहेगी बच्चों की.
जो यहाँ का जो गार्डन है, गार्डन के बारे में क्या कहेंगे आप?
जी. गार्डन यहाँ का गार्डन अच्छा है, पर यहाँ पे रोशनी ज़्यादा नहीं है.
हाँ, अच्छा,
रोशनी की व्यवस्था ज़्यादा होना चाहिए.
धन्यवाद. हाँ बोलो आप. अरे दो शब्द तो
विजय बंडूलाल काला. गार्डन में अभी जो नए नए खिलाए वो बहुत बढ़िया, बच्चे के लिए बहुत अच्छा है. और बुजुर्ग लोगों के लिए यहाँ पे एक रूम होना चाहिए, कभी बारिश बिरिश आई तो उनके लिए रुकने के लिए एक रूम के निवारा होना चाहिए.
निवारा.
और जो यहाँ पे झूले की बहुत कमतरता है, झूले बहुत है, जो झूले सब टूटे हुए हैं. और यहाँ पे ऐसा देख रेख होना चाहिए कि झूले पे छोटे बच्चों को खेलने के मिलना चाहिए. यहाँ पे बड़े बड़े लोग को झूले खेलते तो उनको छोटे बच्चों को झूले खेलने का मौका नहीं मिलता है.
धन्यवाद. हाँ,
ये गार्डन बहुत अच्छा है, यहाँ पर सुविधाएं थोड़ी सी कम है. सुविधाओं का यहाँ पर ज़्यादा सुविधाएं मिलनी चाहिए यहाँ पे लोगों को.
इधर इधर.
और यहाँ पे जो ये शावर है, ये फाउंटेन है, ये फाउंटेन को चालू करना चाहिए. छोटे बच्चों के वास्ते झूलों का और ज़्यादा से ज़्यादा मतलब प्रयोग करने के लिए, उनको खेलने के लिए और नए नए झूलों का यहाँ पर लाना चाहिए गार्डन वालों ने, महकमे बल्दिया ने, म्यूनसिपल कॉरपोरेशन ने. बहुत ज़्यादा बजट आता है इनको.
हाँ,
परभनी का एक मात्र गार्डन है जहाँ पर यहाँ पर अगर आपको एकता देखने का, हिंदू मुस्लिम भाईचारे की देखने का है, एकता देखने का, तो ये गार्डन में आइए, सब मिलके सब एक साथ खेलते कूदते हैं, बड़ा अच्छा लगता है यहाँ पे. कम से कम यहाँ पर सुविधाएं होनी चाहिए महानगर पालिका की तरफ से. धन्यवाद.
धन्यवाद सर. हाँ
हे गार्डनमध्ये इथं फाउंटेन आहे आजच्या चार दोन तीन वर्षापासून, ते आतापर्यंत चालू झालेलं नाही.
हाँ,
किंवा कधी पाणी नसते, कधी काय नसते त्याच्यामध्ये गर्दा साचलेला असते.
ये बच्चों की तरफ भी घुमा वहाँ कैमरा.
ते आता आता साफ केलेलं आहे. पुन्हा लाईट हे बंद असतात गार्डनमधले. आणि स्वच्छता हे ठेवायला पाहिजे आणखीन चांगली, आणखीन फुलाचे त्याचे झाडं वगैरे. हा लघु हा
लघुशंकाची आहे का काय? लघुशंकाची काय व्यवस्था?
करायला पाहिजे ना त्यांनी. हा.
या बोलायला तुम्ही. चल. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.